म्हणजे अतिशय मनाला वेदना देणारी आणि मनाला चटका लावून जाणारी ही अतिशय दुर्दैवी घटना आज महाराष्ट्रात घडली आहे. खरं म्हणजे असं कुणाच्या स्वप्नातही वाटलं नसेल की अजितदादा एवढ्या लवकर आपल्यातून जातील. ही महाराष्ट्रासाठी अतिशय दुःखद आणि दुर्दैवी घटना अजितदादांच्या जाण्याने झालेली आहे.
हॅलो.
सर, कदम बोलतोय. सर, ते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं निधन झालं ना, तर तुम्ही फोन लाईन वरनं बोलाल, मी लाईन वर घेऊ.
हा, कदम बोला. हा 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 घ्या घ्या.
सोबत आहेत शिवसेनेचे माजी नगरसेवक परमेश्वर कदमजी. कदमजी, काय सांगाल, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचं आज आकस्मिक निधन झालं, त्याबद्दल आपण काय बोलाल?
अं, साहेब, ही अतिशय दुःखद घटना आहे. महाराष्ट्राचं कधीच न भरून येण्यासारखं हे नुकसान झालेलं आहे. अजितदादा हे काम करणारे नेते होते. अजितदादांनी बारामती असेल, पुणे पुणे असेल, पिंपरी चिंचवड असेल, अशा अनेक सिटीज घडवलेल्या आहेत. पूर्ण महाराष्ट्रासाठी खूप मोठं काम केलं आहे आणि त्यांचं नुकसान, मी बारामतीचा असल्यामुळे मला शंभर टक्के माहिती आहे की तो किती काम करणारे होते. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा अकरा वाजेपर्यंत काम करणारा नेता आपल्यातून हरपला आणि ते संपूर्ण महाराष्ट्राचंच झालेलं नुकसान आहे. ते कधीच भरून काढता येणार नाही. त्यांच्या कुटुंबियाच्या आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या दुःखामध्ये आम्ही सर्व देखील सामील आहोत.